आईनं मला आणि मी तिला शब्द दिला होता.
तिनं शब्द का दिला हे माझ्या ध्यानात आलं म्हणल्यावर तुझ्या बी तवाच ध्यानात आलं असेलच की.
म्हणजे माझ्यामुळे शब्द दिलाय असं म्हणा की. आणि तसं असेल ना तर मोडा तो शब्द.
पल्ले चल की तुला हरिण दाखवतो हरिण.
बघ की तूच, मला काय गरज पडले?
लहानपणापासून अशीच आहेस का ग तू? का डोंगरात येताना दगडाव डोकं आपटलेलं?
आता तुझंच आपटीन इथलं एखाद्या दगडाव.
हिला काहीच कळेना झाले.
आभ्या इकडे ये जरा, बस इथं. अजून चिडलास?
हो, कारण तुमच्यामुळं मी लय ऐकून घेतलंय. माझ्या आईनं तुमच्यासाठी लय सण केलंय. जिथं जिथं वडील लागलं तिथं तिथं तुमच्याबद्दलचा राग अजूनच वाढत गेला. हा ना, तर तुम्हीच सांगा की एवढ्या वर्षाचा राग असा एका दिवसात कसा जाईल?